निसर्गप्रेमी समूहाच्या वतीने पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सर्व सभासदांनी निसर्गरम्य वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने झाडांना पाणी घालण्याचा उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत जी वन आणि जी टू हे संपूर्ण परिसर पूर्ण करण्यात आले. तसेच काही सभासदांनी एम टू परिसरात जिथे जळीत झाडे होती त्या भागातील तहानलेल्या झाडांना पाणी देऊन त्यांची काळजी घेतली. एकूण साधारण दोनशे पन्नास ते दोनशे पंचाहत्तर झाडांना पाणी देण्यात आले. या सेवाकार्यानंतर सचिन सावंत यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व सभासदांसाठी गरमागरम स्नॅक्स आणि चहाची व्यवस्था केली. या उपक्रमात काही नवीन सदस्यांनी देखील सहभाग घेतला, ज्यामुळे निसर्गप्रेमी कुटुंब अधिक मजबूत झाले. दरम्यान परिसरात बिबट्याचा वावर अजूनही असल्याचे स्थानिक ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. गावातील काही कुत्रे बिबट्याने नेल्याचेही स्थानिकांचे म्हणणे होते. तरीसुद्धा निसर्गप्रेमी समूहाचा उद्देश बदलापूर परिसर स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य ठेवण्याचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीची सेवा आपल्या हातून घडते आहे, यासारखे पुण्यकार्य दुसरे कोणते असू शकते? पुढील रविवारी होणाऱ्या या उपक्रमात नागरिकांनीही सहभागी व्हावे असे आवाहन निसर्गप्रेमी समूहाच्या वतीने करण्यात आले आहे.
फाउंडेशन आमच्या प्रत्येक रविवारच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही नेहमी येतच असतो. आज आमच्या इथे नवीन एक पाहुणे आले होते, तर मी त्यांना विनंती करेन की त्यांना आजचा दिवस कसा वाटला, तसंच त्यांना आजचं काम बघून काय वाटलं.
नमस्ते सर्वांना. सर्वप्रथम सर्वांना तुम्ही धन्यवाद करतो की तुम्ही इथं सेवा किंवा सरांनी थोडी प्रेरणा मिळाली. काल रात्री त्यांना कॉल केला होता, विचारलं तो उद्याचे नियोजन केलं. त्यांनी सांगितलं की थोडासा वेळ मी तिकडे जाऊन मी सेवा देणार. त्यांना सांगितलं की मी पण करायचं आणि त्यांनी पण मला करेल की तिथे येऊ शकलो. मग आम्ही इथे आलो आणि आज ती काम करून खूप आनंद मिळाला. आपण नेहमी निसर्गाकडून भेटत असतो, काही देणं आज खऱ्या अर्थाने निसर्गाच्या सर्वांच्या माध्यमातून निसर्गाला काही देण्याची एक आम्हाला संधी मिळाली. तुम्ही सर्व खूप सुं- सुंदर काम करताय. निसर्गाचा विचार केला तरच आपल्याला भविष्य चांगलं आहे. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो. विशेष करून सुहासांनी माझ्या यांच्यामुळे मला संधी मिळाली इथे. Thank you sir.
Okay, तुमच्याकडे येणार ना?
आमचा ग्रुप असतो त्यावेळी मेडिटेशन, त्यामुळे ते आमचं आम्हाला प्रत्येक ड्रायव्हर नाही.
नाही नाही ताई, यांचा पण नंबर ऍड करून घे.
मागे मी माझा भाच्याला आणला, त्याचा नंबर पण नाही ऍड केला.
नाही ऍड केला का?
हा, ते त्यामुळे ते मागे येणार होते पण.
हो ताई, तक्रार नाही.